प्रीतम गुरव कस्तुरीचं आपण या ठिकाणी पो सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी रोहित वारेकर आपल्या मराठी हक्काच्या youtube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा vlog आहे आपला सिद्धीनगर नवरात्र उत्सव मंडळ. या मंडळाने आज पालघर येथे एक मदत म्हणून त्यांनी घोषित केलेली आहे आणि त्याची पूर्वतयारी झालेली आहे. आ, तर मंडळी आजचा थोड्या वेळाने आम्ही सर्व कार वगैरे सामान वगैरे सगळं भरलेलं आहे. आता थोड्या वेळात आता आम्ही निघणार आहे. मंडळाचा उपक्रम हा राबवण्यासाठी सर्व कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. तर थोडी चला तर आपण पुढे भेटूया. धन्यवाद. आता इथून आम्ही पालघर या ठिकाणी जाणार आहे. ज्यूस प्यायला थांबलेत. ज्यूस हा हे बघा. शिरसाट या गावात पोचलेलो आहे मित्रांनो. तर आता ज्यूस प्यायला थांबलो आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही इथून प्रवास पुढे करू. गाड्या मागे पुढे राहिलेल्या आहेत, त्यामुळे वेळ झाला. तर आता इथे ज्यूस पितायत. सर्व गाडीमध्ये सामान भरलंय. दहा मिनिटाच्या दुरीवरती आहे. आता आम्ही जेवायला थांबलोय. असा हा इथे कडक ऊन आहे. या उन्हामध्ये चटके लागतायत. हा तर इथे जेवून घेतो पहिला. जेवण आम्ही बनवून आणलेलं आहे. हे बघा प्रीतम गुरव आमचे हातपाय धुत आहेत. प्रीतम गुरव हातपाय धुत आहेत. <laughs> पंप मारा, पंप पंप मारा हो. शाळा
कोण आहे कोण आहे पनीर आहे कुठे?
पनीर बिर्याणी, पनीर बिर्याणी आहे का? हो, व्हेज बिर्याणी.
पनीर व्हेज तो आम्ही
बोलू?
बोल. <laughs>
हा थांब जरा, ब्लॉग चालू आहे. <laughs> तर आता आम्ही आलो आहे पालघर जिल्ह्यात, अं, जेवायला थांबलो आहे.
जेवायला थांबलोय.
पण अं, एक इथे शाळा आहे, शाळा लागाव आपली
हा एक स्कूल आहे,
जेपी शाळा,
जिल्हा परिषद शाळा अवचितपाडा, केंद्र केळठण, केळठण, जिल्हा पालघर असं स्कूल आहे.
जिल्हा पालघर.
पाठीमागे
तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता. <laughs> आता आम्ही जेवायला थांबलो आहे.
धडाडीचे कार्यकर्ते.
आपला किती वर्ष दाखवा, किती वर्ष?
चाळीस
टी शर्ट वर दाखवा ना, टी शर्ट वर.
चाळीस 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 वर्ष ना.
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष आम्ही आता केलटनच्या इथे
आता जेवून घेतो. पनीर बिर्याणी आणलेली आहे जेवणा जेवणासाठी जेवायसाठी.
तर तुम्हाला जेवून लगेच भेटतो आम्ही.
तर तुम्हाला जेवण आम्ही पटकन भेटतो आणि पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सुंदर असं जेवण आता जेवण घेतो आम्ही. प्रीतम गुरव ड्राईव्ह करतायत. नो फायनली आम्ही पोचलेलो आहे गावामध्ये, पालघरमध्ये. तर आता आमचे मंडळाचे कार्यकर्ते सामान उतरवत आहेत. सिद्धिनगर नवरात्र उत्सव मंडळ या मंडळाने हा उपक्रम राबवला आहे. तर आता कस्तुरीच्या घरी आम्ही जाणार आहे. कस्तुरीची फॅमिली इथे उभी आहे पाठीमागे. इथून वरती रस्ता जातो कस्तुरीच्या घरी. तर माझ्या पाठीमागचा जो आहे रोड तो कस्तुरीच्या घरी जातो. तिथून आता आम्ही चालत जाणार आहे. हा छोटासा रस्ता आहे. या छोट्याशा रस्त्यामध्ये कार पार्किंग केलेले आहेत, तुम्ही बघू शकतात मित्रांनो. छोटासा रस्ता आहे पाठीमागे. आता सामान न्यायला चालू केलेलं आहे कार्यकर्त्यांनी वरती. अशा हे जनार्दन करमळे सामान उचलून आणत आहेत बघा. मित्रांनो आम्ही आलेलो आहे गावामध्ये, आता चाललो आहे. हा एकदम छोटासा रस्ता आहे आणि आजूबाजूला हा जंगल. तर ह्या जंगलातनं आम्ही प्रवास करतोय. माझ्याबरोबर माझा मित्र जतीन गुरव आहेत. तर हा प्रवास आहे तिचा रोजचा.
पाहू शकता मित्रांनो, हा जो रस्ता आहे पायवाटीचा, आजूबाजूला एवढा रिस्क आहे की कुठून पण काही येऊ शकतं पायाखाली. तुम्ही समजून जाते काय असेल ते. ती मुलगी बिचारी एवढी रस्त्यातनं डेली अपडाऊन करते.
खूप डेंजर.
तिच्यामध्ये किती गट्स असतील,
हिंमत,
हिम्मत, हा थोडक्यात हिम्मत. डेली एवढं अपडाऊन करणं, शाळेत जाणं.
नंतर तुम्हाला आम्ही दाखवतो त्या मुलीचं घर, परिवार. खरोखर खूप लांब आहे हे. आता आम्हाला दहा मिनटं झाली चालून. पूर्ण जंगलचा रस्ता आहे. हे बघा पुढे रस्ता, छोटासा रस्ता. ती रोज येते जाते शाळेमध्ये. हा प्रवास तिचा अत्यंत खूप महत्त्वाचा आहे. अजून इथून पंधरा मिनिटं आहेत. निखिल आंबोळकर, जयेश गुरव, सिद्धिनगर मंडळाचे कार्यकर्ते, धडाडीचे खूप एक छान प्रकारे समाजसेवक मंडळ करतो. आणि रात्रीच्या वेळेला तर मित्रांनो इथे लाईट नाही, काय नाही, कसा प्रवास करत असतील बघूया. ती लहान मुलगी आणि सकाळी शाळेत जाताना तिचा हा प्रवास.
भारत नाही
छोटासा हिरो
चाललंय.
कस्तुरीच्या मामा
मदत करायला चाललाय. चल मग चल. काय काय इकडे छोटीशी नदी आहे, ती पावसामधनं भरते. हा प्रवास आहे नदीचा. वाहता पाणी असते इथे. त्या वाहता पाण्यामधनं त्यांना प्रवास करायला लागते कस्तुरीला आणि तिच्या फॅमिलीला. तर ही नदी आहे, नदीचं पाणी ही पावसामध्ये भरलेली असते मित्रांनो. मला आतापर्यंत वीस मिनिटं झाली चालून. हे बघा
काटे आहेत हा इकडे, इकडे फुल काटे आहेत फुल.
फुल काटे आहेत झाडाला.
हो जना काका,
हा प्रवास असा हा प्रवास आहे एकदम जंगलामधला. चालतोय मी, आमची एनर्जी आहे खूप.
फायनली आम्ही पालघर येथे कस्तुरीच्या गावी पोहोचलो आहे. तिचं घर आहे आणि हा जंगल आहे. आता आम्ही जो प्रवास केला तिथून दोन किलोमीटर म्हणजे डोंगरामध्ये तिचं घर आहे आणि आजूबाजूचा परिसर हा पूर्ण जंगल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या पाठीमागे जो दिसतोय हा कस्तुरीचा घर आहे. हा घराच्या भोवती कुठलाही घर नाही आहे. तर या प्रवासामध्ये आम्ही दोन किलोमीटर चालत आलो, सर्व सामान घेऊन आलो. तर मंडळाचे कार्यकर्ते तिकडे पाठीमागे बसलेले आहेत, आ, सामान सॉर्ट आउट करतायत. मित्रांनो, हा घर तिचं अतिशय बघा, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय तिचं घर हा. आणि हा सिद्धिनगर नवरात्र उत्सव मंडळ आणि तसेच त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, इकडचा परिसर एकदम निसर्ग आणि खूप ऊन आहे. अशा प्रकारे त्यांचं घर मला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतोय. हा जंगल, पूर्ण जंगल, आजूभोवती कुठलाही घर नाही मित्रांनो, खरोखर. आणि तो जंगलाचा प्रवास आहे दोन किलोमीटरचा. ती रोज शाळेमध्ये जाते आणि शाळेमधनं येते. आणि इथे काहीच नाही, दुकान नाही, काय नाही, सगळं फक्त जंगल, जंगल म्हणजे जंगल आहे इथे. अशा प्रकारचा हा घर तिचं, तिचं घर आहे कस्तुरीचं. बघू शकतात तुम्ही मित्रांनो, आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे पालघर येथे. खरोखर खूप एकदम बघा तिचं शिक्षणाचं, ती अभ्यास करत होती, आता आहे ती बाहेर. हे तिचं किचन घरातलं, एकदम अशी एकजुटीने परिवार राहतो इथे. खरोखर मानलं पाहिजे यांना.
हा, ते पाणी तिथे ना. हा, बोल ना. ही बघा कस्तुरी, कस्तुरी हे माझ्या मम्मीला भेट.
खरोखर हा जंगल बघा, पूर्ण चारी साईडला जंगल.
ही दीदी, ही माझी, ही दीदी नाही, ही माझी छोटी, ही माझी.
सिद्धिनगर नवरात्र उत्सव मंडळ कस्तुरीच्या शिक्षणासाठी मदतीचा हात.
अरे अण्णाला इथे उभं राहून दे, त्यांना तिथे राहून दे दोघींना.
आपण या ठिकाणी पोचलेलो आहे. तिच्या परिवारासाठी ही वस्तू जमा केलेली आहे.
जाड कर जरा, जाड कर.
हा जो उपक्रम आहे या उप उपक्रम निभवण्यासाठी जी प्रतिक्रिया तुम्हाला दाखवली ती कोणच्याद्वारे दाखवण्यात आली?
आम्ही एक इंस्टाग्रामवरती एक रील पाहिली होती. अ, सिद्धेश लोकरे म्हणून एक मुलगा आहे, त्यांनी खूप अ, चांगल्या रील्स बनवतो तो. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या रीलमध्ये असं होतं की कस्तुरीची बाईट होती, त्यामध्ये त्यांनी दाखवलेलं तिच्या आईला कॅन्सर आहे, त्याच्यानंतर ती खूप पायपीट करून शाळेमध्ये जाते आणि घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे. तुम्ही जर बघत असाल तर त्यांचं घर इतकं इतकी गरिबी आहे त्यांच्याकडे की आपण तेवढा विचारही करू शकत नाही. तर मग तेच आमच्या मनाला थोडंसं कुठेतरी खटकला आणि वाईट वाटलं की एवढी गरिबी एखादा माणूस सहन करतोय.
खटकला.
तर मग आमच्या मंडळाने जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांनी विचार केला की आपण यांना काही ना काही काहीतरी हातभार करायला पाहिजे आणि शैक्षणिक मदत करायला पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांना काहीतरी मदत आपला हातभार लागला पाहिजे.
मंडळ हातभार करावं.
याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की यावर्षी सिद्धिनगर नवरात्रोत्सव मंडळ प्रभादेवी यांच्या दक्षिणापेटीमध्ये येणारी जी रक्कम असेल ती आम्ही कस्तुरीच्या शिक्षणासाठी मदत म्हणून देणार आहोत. त्याचबरोबर तिला काही शैक्षणिक साहित्य, दैनंदिन जीवनातील वस्तू, त्याचबरोबर तिची शाळा लांब असल्या कारणाने तिला सायकल सुद्धा आम्ही या ठिकाणी देतो.
माझा हात दाखव.
त्याचबरोबर घरामध्ये लागणारं सगळं साहित्य आम्ही या ठिकाणी देत आहोत. त्याचबरोबर कपाट आहे, खाट आहे. आम्हाला कळलं की रात्री त्यांच्याकडे त्या जमिनीवरती झोपतात आणि त्याच्यानंतर आतमध्ये घरामध्ये विंचू येतात. विंचू त्यांना दोनदा तीनदा त्यांचा दंश झालेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांना खाट सुद्धा या ठिकाणी मंडळाच्या तर्फे उपलब्ध करून दिलेली आहे.
त्याच्यासाठी दैनंदिन वस्तू म्हणजे शालेय वस्तू, सायकल, तिला त्यांच्या फॅमिलीसाठी एक कबाड आणि इत्यादी वस्तू सर्व आणलेल्या आहेत. तर मंडळ हे आपलं प्रभादेवीतलं सिद्धिनगर नवरात्र उत्सव मंडळ कस्तुरी यांना ही कस्तुरी आहे.
हम्म.
शिक्षणासाठी.
हा, अशी बस नाही पडणार तुम्ही आहे पकडलाय.
आला बघ. फोटो काढायचा आहे.
तर अशा प्रकारे आपण दीपावली साजरी करतो इथे केलटण या गावात, तालुका पालघर.
ते लावलं काय ते लाव चक्र विक्र काय ते.
दीपावली साजरी करतायत दोन बहीण. नमस्कार ताई, आम्ही आलेलो आहे प्रभादेवीवरून. सिद्धिनगर नवरात्र उत्सव मंडळ हा प्रभादेवीतला मंडळ आहे, एक छोटा मंडळ आहे. या मंडळाने जी आता हे जे कार्यक्रम जे राबवण्याचं ठरवलं, हे नवरात्र जेव्हा बसली तेव्हापासून त्यांनी त्या कार्यकर्त्यांनी, लहानथोर कार्यकर्त्यांनी हा उपक्रम करण्याचे ठरवले. तर या गावाबद्दल तुम्ही दोन शब्द सांगाल का?
म्हणजे हा जो गाव आहे हा कुठे आहे?
हा हा गाव तालुका आपला वाडा आहे, जिल्हा हा पालघर आहे. त्याच्यामध्ये हा गाव आहे. नदीच्या तीरावरती थोड्याशा अंतरावरती हा गाव आहे. केलठण याचं नाव आहे आणि नदी आपली तानसा आहे.
हां, अच्छा. तर कस्तुरी ही शाळेमध्ये जाते. ही शाळा किती किलोमीटर लांब आहे इथून?
ही दीड ते दोन किलोमीटर आहे.
अच्छा, दोन किलोमीटरचा प्रवास हा रोज करते ती.
हा रोज करते. शाळा म्हटली की तिला हौस येते.
आणि अच्छा, आणि ती असं ऐकण्यात आलं का ती एक चित्रकला, चित्र चांगलं काढते.
हा, ती लहानपणापासून खेळणी, बावळी याच्यामध्ये कधीच नाही नाद दिला, फक्त चित्र काढायला. मग चित्र काढायला प्लास्टिक असू दे, बॉटल असू दे, दप्तर असू दे की खालची जमीन पण असू दे, त्याच्यावरती चित्र काढते.
चित्र कुठे? चित्र कुठे? चित्र कुठे? अच्छा, तर हा भाऊ, हा तू पण शाळेत जातो ना?
हा.
तू कितवीला आहे? नववीला आहे. तू पण रोज दोन किलोमीटर प्रवास करतो शाळेत? ओके, ठीक आहे. तर हे मित्रांनो, हा पूर्ण गाव आहे, आजूबाजूला जंगल आहे आणि जंगलामध्ये त्यांचं एक घर आहे, कुटुंब राहतं. खरं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे सहकार्य या या गावाबद्दल मी लोकेशन टाकतो व्हिडिओमध्ये. आणि खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला आणि मी या मंडळाचा पण आभारी आभार आहे, कारण का चांगला उपक्रम केलं. कस्तुरी, तुला पुढे पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या परिवारासाठी पण शुभेच्छा आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने हा कार्यक्रम इथे आपण झालेला आहे. तर अशा प्रकारे हा गाव, या गावामध्ये खूप असा वातावरण आता थंड वातावरण झालेलं आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. तर मित्रांनो, हा जंगल, जंगलाभोवती आता आम्ही आहे. कार्यक्रम इथे संपवला. आता हे आपली कार्यकर्ते थोडे फटाके फोडतायत, फटाके आणलेले आहेत, दीपावली साजरी करतायत इकडे. तर अशी ही इकडची गावातली गावातले लहान लहान मुलं आहेत. हे गावात तुझं नाव काय मित्रा? नाव काय? पार. तुझं?
संकेत.
संकेत. तुझं?
गणेश.
तर मित्रांनो, हा आहे आपला प्रीतम गुरव. आता हा कार्यक्रम संपवलेला आहे. हा गाव आहे पालघरमध्ये, केळठण या गावामध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर अशा प्रकारे तिचा पाठीमागचं घर आहे. तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आणि मोबाईल नंबर मी ॲड करतो, तुम्ही इथे निश्चित या आणि भेट द्या या गावाला. तर
तर हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल, पूर्ण बघा, पूर्ण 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 एकदम.
तर मित्रा मित्रांनो, तुम्हाला जर video जर आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन video
आणि ब्लॉग पूर्ण बघा मित्रांनो, पूर्ण बघा एकदम पद्धतशीर, starting पासून डायरेक्ट पालघर डायरेक्ट
Start to end, start to end पूर्ण बघा.
डायरेक्ट पालघर. अशाच video पाहायचे असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. चला
शेअर करा आणि कमेंट तर आरामात करा एकदम.
आणि बेल आयकन दाबा एक.
चला, बाय बाय बाय. जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया.